हे धरणीची आन तुला जीवाचं रान करत,
हा लढा चालवलाय. याआधी
पेटून राहू भार वादळ वाऱ्यात रत.
ॲग्रोवनसाठी लोक आपल्यासाठी करतायत आपल्याला माहिती झाली. एकदा ती माहिती मिळाली की आपण आपल्या वावरात अंमलात आणायची.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान करत,
सरकारचं करायचं काय? भीक नको, भीक नको. सुभाष पाटील साहेब तुम आगे बढ़ो. सुभाष पाटील साहेब तुम आगे बढ़ो. आवाज कुणाचा? नवाल सरकाराचं करायचं काय? जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. एक हजार रुपये वाढलेले त्यांची अंमलबजावणी, वीस हजार मानधन, वीस हजार मानधन, आरोग्य कवच, आरोग्य कवच, बारा महिने रुजू आम्हाला, बारा महिने रुजू आम्हाला. नवभारत कामगार संघटनेचा.
नवभारत शालेय पोषण आहार कामगार संघटनेचा, नवभारत शालेय पोषण कामगार संघटनेचा. सुभाष पाटील साहेब तुम आगे बढ़ो. यांचे मी मनापासून खूप खूप अभिनंदन व धन्यवाद देतो की आपण एवढ्या पाण्या पावसाचे दिवस असून सुद्धा खेड्यापाड्यातून अनेक अडचणीतून एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल मी मनापासून सर्वांचे आभार व्यक्त करतो. कारण मित्रांनो, आपली ही शालेय पोषण आहार योजना जवळजवळ वीस ते बावीस वर्षापासून काम काम कर काम करत असून आपल्याकडे शासनाच्या कुठल्याही प्रकारचे मनाचं लक्ष केंद्रित केलेलं नाही. आपल्या कामगारावरती शासन वेळोवेळी अन्याय करतं, दुर्लक्षित करतं आणि आपल्याला कुठल्याही प्रकारचं मना तुमच्या मानधनावरती काम करायला भाग पडत आहे. त्या अनुषंगाने आपण जवळजवळ एक ते दीड वर्षापासून आमचे नवभारत शालेय पोषण आहार कामगार संघटना यांच्या नेतृत्वामध्ये जिल्हाभर नाही राज्यभर आंदोलन उभा करून या लोकांना न्याय कसा मिळेल याच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून मागील तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला आपण याच जागी, याच मैदानावरती, याच मंडपच्या याच्या खाली आपण धरणे आंदोलन केलं होतं. त्यावेळेस सुद्धा आपण अनेक आपल्या मागण्याचे निवेदन या सरकारला दिले, पण एक कुंभकर्ण सरकार, झोपलेलं सरकार अद्यापर्यंत आपल्या कामगाराकडे कुठल्याही प्रकारे लक्ष द्यायला तयार नाही. मागील वर्षाची जे एक हजार वाढ झाली ती पण द्यायला आपण तयार नाही. त्या अनुषंगाने आपण आपल्या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुभाष पाटील साहेब यांच्या नेतृत्वात हा लढा उभा करत असून यासाठी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून याच्या पुढे सहकार्य करावे.
आणि उपस्थित असलेले आपल्या या राष्ट्रीय कामगार संघटनेचे अध्यक्ष आदरणीय पाटील साहेब, तसेच आपल्या या संघटनेमध्ये सगळ्यात जास्त योगदान करून आपल्या सगळ्यांच्या हिताकरता ज्यांनी संघटनेमध्ये सहभाग घेऊन आणि संघटना चांगल्या प्रकारे काम कसं करेल याकरता सतत झटणारे आपल्या संघटनेचे सचिव किशोरदादा, तसेच आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष नागे पाटील साहेब हे सुद्धा खूप कष्ट करतात आणि कष्ट करून त्यांनी संघटनेकरता खूप चांगलं काम केलं. बंधू आणि भगिनी, आज आपण या आपल्या सगळ्या मागण्याकरता आपण या एकत्रित आलात त्याबद्दल मी संघटनेच्या वतीने आणि सल्लागार कमिटीच्या वतीने आपले सगळ्यांचे आभार मानतो. बंधू आणि भगिनींनो, सरकारची जी कंडिशन आणि स्थिती आहे ही आपण हिसकावून घेतल्याशिवाय सरकार द्यायला तयार नाही आणि ते देण्याकरता आपण भविष्यकाळामध्ये आपण इतक्या संघर्षापर्यंत पोहोचलं पाहिजे की संघटनेमध्ये सरकार प्रत्येक क्षणामध्ये तुम्हाला गोळीबार करू शकतं, लाठीचार्ज करू शकतं, कारण या सरकारचा हा इतिहास आहे. कारण बऱ्याच वेळा शेतकरी असो, कामगार असो किंवा तुम्ही आम्ही आजच्या शालेय कमिटीचे सगळे सदस्य आणि कामगार असो, सरकार आपल्याला सुखासुखी काहीच देणार नाही. कारण ह्या सगळ्यात मोठा अनुभव आपल्याला पाटील साहेबांच्या माध्यमातून आलेला आहे. कारण पाटील साहेब हे या सगळ्याच कामात, राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात आणि कामगाराच्या क्षेत्रामध्ये आपल्या जिल्ह्यामध्येच नव्हे तर मराठवाड्यामध्ये अग्रेसर आहे. आणि याच त्याच्यामध्ये त्याच्यामुळे आम्ही सुभाष पाटील साहेबांवर विश्वास टाकून या कामगार संघटनेमध्ये आम्ही भाग घेतलेला आहे. कारण सुभाष पाटलाचं जे नेतृत्व आहे हे इतकं खंबीर आहे की त्यांनी आतापर्यंत कामगाराच्या हिताकरता पूर्ण आयुष्य वेचलेले, संघटनेकरता आयुष्य वेचलेले, की ज्यांनी आज आजची कंडिशन जर तुम्हाला सांगायची ठरली तर सुभाष पाटलाबरोबरचे लोक प्रत्येकजण आज लाल दिव्याच्या गाडीत आणि सुभाष पाटील तुमच्या आमच्या हिताकरता आज बी रस्त्यावर आहे.
तर अशा खऱ्या माणसाच्या पाठीमागे उभं राहून त्यांना पाठबळ देऊन ही संघटना किती आपल्याला प्रखरपणे आंदोलन करील या भविष्यकाळामध्ये पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये, याच्या बाबतीत आपण कोणीही तीळ मात्र शंका घेऊ नये. तसेच पत्रकार बंधू भगिनींना विनंती करण्यात येते की मित्रांनो, पाटील साहेबांचा हा जो लढा आहे हा लढा त्यांच्या वैयक्तिक स्वार्थाकरता नसून समाजाकरता आहे आणि हे तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहिती, कारण पत्रकार बंधूचे आणि पाटील साहेबांचे जेवढे जवळचे संबंध आहे, कारण पाटील साहेब एकोणीसशे सत्याऐंशी पासून या सगळ्या चळवळीमध्ये ज्यांनी शिवसेना उभी करताना सगळ्यात पहिलं जर आपल्या संभाजीनगरमध्ये जर शिवसेना रुजवली असेल मराठवाड्यामध्ये तर सुभाष पाटील साहेबांनी उभी केलेली आहे. आणि तुम्ही लोकांनी पत्रकारांनी सुभाष पाटलांना फार मोठं योगदान दिलेले आहे. आणि अशाच प्रकारे या संघटनेमध्ये सुद्धा पाटील साहेबांनी आपलं आपण सर्वांनी सहकार्य करावा अशा प्रकारची मी आपल्याला सर्वांना विनंती करतो. आणि आपण सगळे परत एकदा मी सगळ्यांचा या कामगार बंधू आणि भगिनींना आपण खूप कष्टातून संकटातून आज इथं आलेला आहात, कारण काल बऱ्याच ठिकाणी खूप पाऊस झालेला आहे आणि त्या पावसामधून त्या पावसामधून आज आपण इथं कसा आलात, कारण मी स्वतः आज सकाळपासून निघलो मळ्यातून, माझी गाडी दोन ठिकाणी फसली, गाडी सोडली मोटरसायकलवर, म्हणजे अशा वाईट अवस्थेतून मी जर आलो तर तुमची अवस्था तुम्ही महिला आहे, तुमची अवस्था काय झाली असेल तो विचार करवत नाही. तर तुमच्या या ठिकाणी आपण बहुसंख्येनं आलात त्याबद्दल तुमचं हे सगळ्यात आमच्या संघटनेच्या वतीने, पाटील साहेबांच्या वतीने, किशोर दादाच्या वतीने, नागे साहेबांच्या वतीने लाख लाख आभार व्यक्त करतो आणि परत एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
संघटनेचे सल्लागार आणि सरपंच संघटनेचे मराठवाड्याचे अध्यक्ष आमचे भाऊसाहेब पाटील शिंदे, किशोर पाटील, आमच्या जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष जयरामजी नागे, माझे सर्व सहकारी बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे हे आंदोलन आज चार वाजेपर्यंत बसायचं होतं, पण कालचा पाऊस झाला आणि तुमच्या सगळ्यांच्या अडचणी पाहता जेऊरहून नागेंना फोन आला, काही गाड्या येऊ शकल्या नाही, कावेरी कुठे कुठे मालगाववरून मालगाववरून काही मंडळी येऊ शकले नाही, पैठणहून येवन बीडची गाडी मी माजलगावला सांगितलं का आता तुम्ही काही येऊ नका, संगमनेरला आणि सिन्नरला सुद्धा मला त्यांचे फोन आले तर त्यांना सांगितलं तुम्ही येऊ नका, कारण पावसाचं प्रमाण आहे. आणि आमचे पत्रकार बंधूसुद्धा आता म्हणायला लागले लवकर आटपा कारण बारिश आएगी.
ही खरी गोष्ट आहे, निसर्गाला थांबवता येत नाही, पण या लोकांचा अनेक दिवसाचा प्रश्न आहे, तो सुटत नाही. मागच्या मंत्रिमंडळामध्ये फक्त एक हजार रुपयाची वाढ झाली, ती वाढसुद्धा या कामगारांना देण्यात आलेली नाही. हे मोठं महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. खरं म्हणजे संपूर्ण देशामध्ये ही संघ काम करते. या पोषण कामगारांना पगार लक्षद्वीप, पॉंडेचेरी, तामिळनाडू आणि केरळ या ठिकाणी या लोकांना जवळजवळ साडेनऊ दहा हजार रुपये पगार दिला जातो. महाराष्ट्रात मात्र चार ते सहा तास कमगूर कामगा काम करून या कामगारांना अडीच हजार रुपये दिले जातात. अतिशय वाईट आहे. आणि महाराष्ट्र सरकारला माझी विनंती आहे का आपण किमान या लोकांना किमान वेतन कायद्याप्रमाणे नाही, पण महाराष्ट्र आणि कर्नाटक एवढं, कारण केरळ एवढं यांना पगार द्यावा, तामिळनाडू एवढा पगार द्यावा, अशी माझी विनंती आहे. आणि मला असं वाटतं, मी परवा नाशिकला मीटिंग घेतली, नाशिकच्या विभागीय कार्यालयासमोर सुद्धा पुढच्या महिन्यामध्ये आंदोलन करण्यात येणार आहे. आणि महाराष्ट्र पुढच्या महिन्यामध्ये दोन आंदोलनं होतील. एखाद्या वेळेला ऑगस्टमध्ये आपण अमरावतीला पण घेणार आहोत विभागीय कार्यालयासमोर. पण महाराष्ट्र सरकारचं असाच कार्यक्रम चालू राहिला तर येत्या सहा महिन्यामध्ये तुम्हा सगळ्या कामगारांना मला विनंती करायची आहे, लाखोच्या संख्येने आपल्याला मुंबईमध्ये जाऊन बसावं लागेल आणि महाराष्ट्राच्या मंत्री मंत्र्यांसमोर बसून आपल्याला हा प्रश्न सोडवावा लागेल आणि त्याच पद्धतीने आपल्याला काम करावं लागेल. मला असं वाटतं महाराष्ट्र सरकारकडे पैसा नाही का काय मला माहीत नाही, एकीकडे पैसा नाही असं सांगितलं जातं आणि लाडक्या बहिणीला मोठ्या प्रमाणात पैसा दिला जातो, पण लाडक्या बहीणसुद्धा आता माहिती त्यांनाही फसवलं सरकारने. एकोणीस लाख महिला कामगार कमी केलेले आहेत, आता लाडक्या बहीण कमी केलेल्या आहेत. आता बहीण कमी होणं आणि जास्त होणं हे सुद्धा ठरवलं जातं या युनियनमध्ये. एवढं वाईट परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये आहे. माझी या ठिकाणी सर्व कामगारांना विनंती आहे, तुम्ही आलात, पावसाचंही प्रमाण सुरू झालेलं आहे आणि मी विभागीय आयुक्तांशी या विषयावर बोलेल आणि त्यांना निवेदन देऊन आपण या ठिकाणी आंदोलन लवकर संपवण्याचा प्रयत्न करू, अशी मी तुम्हा सगळ्यांना या ठिकाणी तुम्ही सर्वजण या सगळ्या अडचणीमध्ये आलात त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. किशोर पाटील थोडंसं या ठिकाणी बोलतील.
आज मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी शालेय पोषण आहार कर्मचारी आपल्या जिल्ह्यातून आपल्या परीने या संघटनेच्या आंदोलनासाठी उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे आलेले पत्रकार बांधव, त्यानंतर संघटनेचे सल्लागार भाऊसाहेब पाटील शिंदे, राष्ट्रीय अध्यक्ष सुभाष पाटील साहेब, त्यानंतर तालुका प्रतिनिधी, सर्वांना मी सर्वांचे मी आभार मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून आज या संघटनेच्या आंदोलनासाठी उपस्थिती दर्शवली.
आता आपलं शिष्टमंडळ हे निवेदन देण्यासाठी मध्ये जाईल. काही कर्मचारी ते थांबतील. तुमचं बाहेरच्या आपले जे थांबलेले कर्मचारी आहेत त्यांना अंजली ठुबे मार्गदर्शन करतील. निवेदन देऊन आल्यावर हा आपला कार्यक्रम समाप्त होईल. एक पाच मिनिट पाच ते दहा मिनिटामध्ये निवेदन दिलं जाईल. आता एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवभारत कामगार संघटनेचा भीक नकोय, भीक नकोय. झोपलेल्या सरकारचं करायचं काय? झोपलेल्या सरकारचं करायचं काय? पाटील साहेब तुम आगे बढ़ो, पाटील साहेब तुम आगे बढ़ो. नवभारत कामगार संघटनेचा, नवभारत कामगार संघटनेचा, नवभारत कामगार संघटनेचा. अरे कोण म्हणता देत नाही? कोण म्हणता देत नाही? लबाड सरकारचं करायचं काय? लबाड सरकारचं करायचं काय? फुकटचं नकोय, फुकटचं नकोय, कष्टाचं हवंय, फुकटचं नकोय. झोपलेलं तुम आगे बढ़ो.
आठ तास काम करून या कर्मचाऱ्यांना अडीच हजार रुपये पगार दिला जातो. खरं म्हणजे हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीने हा या कामगारावर अन्याय केलेला जातो असं मला वाटतं. महादेशामध्ये संपूर्ण देशात ही योजना चालू आहे कामगार पोषणाची. बाल कामगारांना पोषण दिलं जातं, पण लक्षद्वीप, पॉंडेचारी, केरळ, तामिळनाडू या चार राज्यामध्ये शालेय पोषण कर्मचाऱ्यांना नऊ हजार ते दहा हजार रुपये पगार दिला जातो. मात्र महाराष्ट्रामध्ये अडीच हजार रुपयावर बोळवण केल्या जाते, तेही चार चार महिने कधी कधी पगार होत नाही, पाच पाच महिने पगार होत नाही. या कामगारावर मोठ्या प्रमाणावर अन्याय होतोय आणि म्हणून नवभारत कामगार संघटनेने महाराष्ट्रातील कर्मचारी एकत्र करून या कर्मचाऱ्यांना किमान वीस वीस हजार रुपये पगार देण्यात यावा अशी आमची मागणी आहे आणि ती मागणी पूर्ण झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. पुढच्या महिन्यामध्ये नाशिक विभागामध्ये आंदोलन होणार आहे, ऑगस्टमध्ये अमरावती विभागामध्ये आंदोलन होणार आहे, नागपूर विभागामध्ये होणार आहे, पुणे विभागात होणार आहे आणि या सगळ्या विभागामध्ये आंदोलन झाल्यावर महाराष्ट्र सरकारला जाग आली नाही तर दोन लाख कर्मचाऱ्यांना घेऊन आम्हाला महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये जाऊन बसावं लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाही अशी माझी भूमिका आहे. मला या निमित्तानं तुमच्या निमित्तानं सरकारला विनंती करायची आहे का सरकारने लवकरात लवकर शालेय पोषण कामगारांना वीस हजार रुपये पगाराची वाढ करावी, आणि ती वाढ झाली त्याबद्दल मी त्या वाढ झाली तर मी त्यांचं अभिनंदन करेल. या महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांचा अन्याय दूर होईल अशा दृष्टीने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने विचार करावा अशी मी विनंती करतो.
पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती. पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, हो झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती. होर पुढा तू सोड निराशा, तुझा तुला तू देर दिलासा, तुफान पेटू देउरी. पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, झोपून आशा चालत राहतू गाडून टाक भीती. हे पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, झोपून आशा चालत राहतू गाडून टाक भीती. हो येईल ओंजळीत जग सार अपसुख, सामील होती र दिशा. सपान सकळल पापणीच्या खाचरीत चढू दे त्याची रनशा. खिंडार पडू दे अंधार सरू दे उजेड पडू दे तुझा. नशीब चावर काढीत नागर धीरला बगन तुझ्या. होईल दिवस तुझा उद्याचा, होईल दिवस तुझा.
और पुढा तू सोड निराश, तुझा तुला तू तेरा दिलासा, तुफान पेटू दे रे. वाई फुफाटा रुतल काटा दिस.
त्यांना सांगितलं आपण का मागच्या वेळेला आम्ही आंदोलन केलं, काही फायदा झाला नाही, आता आंदोलन करून काही फायदा होईल का नाही होईल. त्यांनी सांगितलं आमचं काम आहे महाराष्ट्र सरकारला आमचं निवेदन तुमचं निवेदन पाठवतो आम्ही आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सकारात्मक काय सांगता येईल आम्ही आमचा विचार करू. पण तुम्हाला एक सांगतो, सरकार हे मेंढ्याच्या कातडीचं आहे, जाड चमडी आहे. आपल्याला पुढच्या महिन्यामध्ये एक नाशिक विभागामधल्या नाशिक लोकांचं एक आपण आंदोलन ठेवलेलं आहे, अमरावती विभागामध्ये तिकडचं एक आंदोलन ठेवलेलं आहे. आता हे दोन चार आंदोलन झाल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना घेऊन एकदा मंत्रालयासमोर बसलं पाहिजे. मुख्यमंत्र्यांचं आणि महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळ हलल्याशिवाय आपल्याला ते काही देणार नाही, अशी माझी एकंदरीत धारणा आहे.
मुख्यमंत्री टरबुजाचं करायचं काय? मोदी साहब तुम आगे बढ़ो.
आपण आज शांततेच्या मार्गाने सांगत आहोत का आम्हाला पगार वाढ करून द्या. लक्षद्वीप राज्य आहे, पांडेचेरी राज्य आहे, का केरळ आहे, तामिळनाडू आहे, तिथे साडेनऊ ते दहा हजार रुपये पगार दिला जातो. आमचं महाराष्ट्र राज्य प्रगतिशील राज्य आहे, विकासाचं राज्य आहे. या राज्यामध्ये अडीच हजार रुपये शोभा देत नाही. पण हे सरकार ऐकणार नसेल तर आपल्याला आंदोलनाची तीव्रता वाढवावी लागेल आणि मुंबईला जाऊन बसावं लागेल. ह्या संख्येने नाही तर लाखोच्या संख्येने जावं लागेल आपल्याला. महाराष्ट्रात दोन सव्वा दोन लाख कर्मचारी आहे. आपलं संघटन सगळीकडे चालू आहे. सगळ्या तीन विभागामध्ये आंदोलन झाल्यानंतर त्याचा परिणाम जर झाला नाही तर महाराष्ट्र सरकार सरकारला जागं करण्यासाठी आपल्याला मुंबईला जाऊन बसावं लागेल आणि आपला प्रश्न सोडवावा लागेल. एवढंच या ठिकाणी तुम्हाला सांगतो. तुम्ही सगळेजण आलात, पण पावसामुळे मी सगळं समजू शकतो, कारण मी माजलगावहून गाडी निघाली होती, गेवराई, नगर, संगमनेर, सिन्नर, त्या सगळ्या लोकांना सांगावं लागलं की तुम्ही येऊ नका. भोकरदनहून पण काही लोकांना सांगितलं की तुम्ही येऊ नका, कारण पावसामुळे सगळ्या अडचणी आहेत. त्यामुळे तुम्ही कितीही धावत पळत या ठिकाणी आलात, पण तुमचा लढा असल्यामुळे हा आपला लढा आहे, आपल्यासाठी करायचा आहे, त्यामुळे सगळ्यांनी ताकदीने लढलं पाहिजे, एवढंच मी सांगतो. या ठिकाणी तुम्ही सर्वजण आलात त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो आणि आपलं आंदोलन संपलं असं जाहीर करतो. आपले जिल्हा अध्यक्ष तुम्हाला सांगतो.
सुभाष पाटील साहेब यांनी उपस्थित राहिल्याबद्दल सर्व कामगारांच्या वतीने त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो व कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.